नमस्कार. जर तुम्ही विचार करत आहात YouTubeवर काम करायचं आहे किंवा ऑलरेडी तुम्ही इथे काम करत आहात, तुमचं एक अकाउंट आहे आणि तुम्ही इथे काही व्हिडिओज बनवलेले आहेत, परंतु तुम्हाला असा प्रश्न पडतो ना की तुमचे व्ह्यूज वाढत नाही आहेत आणि सबस्क्रायबरही त्या मानाने तुमचे खूप कमी वाढतात, तर हा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठीच घेऊन आलेले आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही आहे. आता तुम्हाला माहिती आहे का, जे पण क्रिएटर इथे येऊन काम करायला सुरुवात करतात, काही गोष्टी माहिती नसल्या कारणाने त्यांच्याकडून खूप जास्त बेसिक चुका होतात आणि ह्या बेसिक चुकाच कारणीभूत ठरतात त्यांच्या अपयशासाठी, म्हणजेच ग्रोथ कमी होण्यासाठी. जोपर्यंत ते इथे काम करत करत काही गोष्टी शिकतात तोपर्यंत असं झालेलं असतं की कुठेतरी अर्ध्या मिड पॉइंटला पण आलेलो असतो आणि त्याच्यानंतर ग्रोथ लवकर करून घेणं खूप कठीण होऊन जातं. तर सुरुवातीपासूनच ह्या जर चुका टाळल्या तर तुम्ही योग्य प्रकारे ग्रो होणार आहात आणि त्याच कारणामुळे तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर यश मिळेल आणि ह्या ज्या कॉमन मिस्टेक आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत त्या तुमच्याकडून होणार नाहीत. आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या विचारांमध्ये कसा बदल पडेल ते एक मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जे मोठे मोठे क्रिएटर असतात, जे प्रो युट्यूबर्स असतात, ज्यांना खूप जास्त एक्सपिरियन्स आलेला असतो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे विचार त्या विचारांशी मॅच होणार आहेत आणि त्यानंतर तुम्हीही त्याच पद्धतीने काम करून लवकरात लवकर इथे यशस्वी होणार आहात. म्हणून आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि कुठेही स्किप करू नका, कारण जे पाच पॉइंट आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही एक्सप्लेनेशन मी तुम्हाला देणार आहे ते खरंच तुम्हाला माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. तर नमस्कार, मी रीना आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं आहे तर सर्वात आधी सबस्क्राईब करून पुढे असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. पॉइंट नंबर एक, कोणत्याही पर्पज शिवाय कुणीतरी करत आहे म्हणून इथे येऊन काम सुरू करणं. बहुतेकदा काय होतं, आपण ज्यावेळेस YouTube बघत असतो तेव्हा असाच एखादा व्हिडिओ तुमच्या समोर येतो किंवा आपण एक रेग्युलर फॉलो करायला लागतो एका क्रिएटरला, त्याची लाईफस्टाईल बघून किंवा त्याचं किचन बघून किंवा त्याचं भक्ती चॅनल बघून किंवा त्याचं मोटिवेशनल चॅनल बघून किंवा अन्य कोणता तरी व्हिडिओ तुमच्या आवडीचा, तुम्ही तो चॅनल कंटिन्युअस पाहायला सुरुवात करता आणि त्याच्याशी इन्फ्लुएन्स होऊन तुम्ही तुम तुमचाही चॅनल एक ओपन करायला करण्याचा विचार करता. आता हे केल्यानंतर काय होतं, तुमचा इंटरेस्ट ज्या विषयामध्ये आहे त्या विषयाचं जर नॉलेज तुमच्याकडे असेल तर खूप छान गोष्ट आहे, परंतु समोरच्याचा इंटरेस्ट बघून, म्हणजे तुमच्याकडे कोणतं पर्पज आहे, तुम्हाला कोणत्या पर्पजसाठी ते अकाउंट ओपन करायचं आहे हेच तुम्ही डिसाईड केलेलं नसतं. तुम्ही इन्फ्लुएन्स होता आणि यूट्यूबवर काम करायला घेता आणि त्या कारणाने काय होतं, लॅक ऑफ नॉलेज, कुठेतरी नॉलेजची कमी भासायला सुरुवात होते आणि एक पॉइंट असा येतो जिथे तुम्ही विचार करता की मला करायचं काय आहे. ही खूप फ्रस्ट्रेट करणारी सिच्युएशन असते आणि त्यावेळी असं वाटतं की मी नक्की कोणता व्हिडिओ बनवू, म्हणजे हा व्हिडिओ बनवू की तो व्हिडिओ बनवू. आणि मग काय करतो आपण, खूप टॉपिकवर व्हिडिओज बनवायला सुरुवात करतो आणि पूर्ण निश बिघडून जातो. पर्पज काय आहे आपलं ते नीट डिसाईड करा. जे कोणी अजून काम करत आहे इथे, ज्यांनी त्यांचं पर्पज, त्यांचं त्यांना कुठे पोहोचायचं आहे यूट्यूबच्या जर्नीमध्ये, ते जर लिहून ठेवलेलं नाहीये किंवा डिसाईड करून ठेवलेलं नाहीये ना, तर तुमची जर्नी, आपण म्हणतो ना की आपल्याला माहितीच नाहीये की आपल्याला पोहोचायचंय कुठे, तर आपण भटक भटकत राहतो. तर त्याचप्रमाणे तुम्ही इथे मधल्यामध्येच राहणार आहात, यशापर्यंत नाही पोहोचू शकणार आहात राहत. तर एक पर्पज डिसाईड करा करा की कोण तुम्ही कोणत्या पर्पजसाठी तुमची ही जर्नी स्टार्ट केलेली आहे. कुणाचं इन्फ्लुएन्स घेऊन तुम्ही सुरुवात करू शकता, तो तुम्हाला मोटिवेट करू शकतो, पण ते जे सेल्फ मोटिवेशन आहे, म्हणजे जे तुम्हाला लॉंग टर्मसाठी हेल्प करेल इथे काम करण्यासाठी, ते तुमच्या आतून आलं पाहिजे. त्यामुळे सेल्फ मोटिवेट व्हा आणि एक लिहून ठेवा की तुम्हाला कुठे पोहोचायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला हेही नाही समजलं तर मी तुम्हाला सांगते, माझं ध्येय असू शकतं एका वर्षात मला मॉनिटायझेशन मिळवायचं आहे. माझं ध्येय हे आहे, मी माझे टॉपिक्स लिहून ठेवलेले आहे आणि याच टॉपिकवर मी माझे प्रत्येक दिवशी व्हिडिओ बनवणार आहे. आता माझ्याकडे माझं ध्येय डिसाईड केलेलं आहे, तर मी काय करणार, त्याच टॉपिक वाईज सगळा माझा प्लॅन लिहून काढणार. म्हणजे एक एक आयडिया एक्झिक्युशनला जाते आपली, अदरवाईज मग आपण विचार करत राहतो. आता मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुमच्याबरोबर हे असं होतं ना की तुम्ही सुरुवात तर करता पण काही दिवसांनी असं वाटतं की नक्की मला करायचं काय आहे हेच समजत नाही, पूर्ण ब्लॉक होतं माइंड. आणि हे असं प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्हाला तुमच्या समोर एका दिवसाला तुमच्याच टॉपिकशी रिलेटेड भरपूर सारे व्हिडिओज येऊन जातात आणि मग तुम्हाला असं वाटतं की ह्यांनी हे बनवलं आहे मग मी हे बनवू का, त्याने ते बनवलं आहे तर मी ते बनवू का, आणि पूर्ण माइंड तुमचं कन्फ्यूज होऊन जातं, तुम्ही तिथेच लॉक होऊन राहता आणि तिथून पुढे मग तुम्ही म्हणजे फ्रस्ट्रेशनची लेवल यायला सुरुवात होते. ठीक आहे, तर एक डिसाईड करा की तुम्हाला तुमचं पर्पज काय आहे. समजलं? खूप छोटा पॉइंट आहे असं तुम्हाला वाटतंय सध्या, पण पुढे जाऊन कळेल तुम्हाला की ह्याचं किती इम्पॉर्टन्स तुमच्या जर्नीमध्ये आहे. तर लिहून ठेवा की तुम्हाला त्याच डायरेक्शनला पोहोचायचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला पर डे टॉपिक, कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे ते एकदा डिसाईड करा आणि पहिले ॲटलिस्ट पहिले एक दहा ते बारा व्हिडिओ तरी बनवण्याचा प्रयत्न करा आणि सेल्फ मोटिवेटेड राहा. ठीक आहे, हा पॉइंट I guess तुम्हाला नीट समजला असेल. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट आहे जिथे तुम्ही चुकता ती आहे मोठ्या क्रिएटरची कॉपी करणं. बहुतेक क्रिएटरला मी इथे याच प्लॅटफॉर्मवर बोलताना ऐकलेलं आहे, विचारताना ऐकलेलं आहे, ताई आम्ही एक्स वाय झेड हा खूप मोठा क्रिएटर आहे, त्याने जो व्हिडिओ बनवला आम्ही पण तोच व्हिडिओ बनवतो, परंतु आमच्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत किंवा खूप कमी व्ह्यूज येतात, असं का? त्याने पण तेच सांगितलं आहे, आम्ही पण तेच सांगत आहोत. तर ही खूप मोठी चूक करता तुम्ही, मोठ्या क्रिएटरची कॉपी करणं. आता तुम्हाला यातला फरक सांगते. मोठा क्रिएटर जो असतो ना त्याचं एक ब्रँड असतं, त्याची एक फेस व्हॅल्यू असते जी त्याने खूप कष्टाने खूप मेहनतीने इथे काम करून मिळवलेली असते, ती कमवावी लागते. ओके, आपण छोटे क्रिएटर ज्यावेळेस इथे काम करत असतो तेव्हा त्यांना कॉपी करत असताना आपण हा एक विचार मागे ठेवतो की त्यांचा जो सबस्क्रायबर बेस आहे तो लॉयल सबस्क्रायबर बेस आहे आणि तो त्यांना ओळखतो, त्यांची एक फेस व्हॅल्यू आहे किंवा त्यांच्या चॅनलचा एक ब्रँड तयार झालेला आहे, त्या कारणाने ते व्हिडिओज पोस्ट करतात आणि त्यांना भरभरून प्रेम मिळतं. आता आपल्यालाही हे प्रेम मिळावं असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हालाही मोठ्या क्रिएटर सारखी सेल्फ आयडेंटिटी तयार करावी लागणार आहे, तुमचं एक ब्रँड तयार करावी लागणार आहे, तुमची एक फेस व्हॅल्यू क्रिएट करावी लागणार आहे, तेव्हा जाऊन तुम्हाला त्यांच्यासारखे व्ह्यूज येतील. तर ही एक कॉमन मिस्टेक तुम्ही करता आणि नेहमी नेहमी वारंवार ती चूक करता आणि कॉपी केलेले व्हिडिओज पुढे जात नाहीत. ठीक आहे, तर काय करायचं आहे तुम्हाला, स्वतःचं ब्रँड बनवण्यासाठी तुम्हाला तुमचे टॉपिक स्वतःहून सिलेक्ट करायचे आहेत, ते तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन करता आले पाहिजेत. म्हणजेच तुमचा टॉपिक तुम्ही कॉपी करून घेता तर त्यांच्या विचारांशी तुम्ही मॅच होऊ शकत नाही, त्यांना जे एक्सप्लेन करायचं असेल ते तुम्ही एक्सप्रेस होऊन सांगू शकत नाही. तर तुम्हाला तुमचा टॉपिक निवडायचा आहे आणि तुम्ही ज्या टॉपिकवर तुम्हाला एकदम डीपमध्ये नॉलेज आहे तो टॉपिक पब्लिक समोर एक्सप्लोर कर एक्सप्रेस करायचा आहे. त्यातल्या महत्वाच्या गोष्टी अगदी व्यवस्थित फोडून सांगायच्या आहेत, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स असले पाहिजेत, त्यांच्यावरचं सोल्युशन असलं पाहिजे आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचा चॅनल ग्रो करायचा आहे, नेक्स्ट लेवलला घेऊन जायचं आहे. त्याच्यातून काय होणार आहे, तुमची आयडेंटिटी तयार होणार आहे. हळूहळू काम करत असताना तुम्ही तुमच्या सबस्क्रायबर्स बरोबर जोडले जाणार आहात आणि याच्यातून तुमचा लॉयल ऑडियन्स तयार होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला खूप छान व्ह्यूज आणि तुमच्या चॅनलला एक छान प्रकारे ग्रोथ मिळणार आहे. तर सुरुवातीलाच तुम्ही मोठ्या क्रिएटरला फॉलो करू नका. आता तुम्ही म्हणता की ताई तुम्ही सांगता कधी कधी की ते कसे करतात ते पहा, तर हे काय घ्यायचं मोठ्या क्रिएटरकडून काय घ्यायचं आहे तुम्हाला? तर मोठ्या क्रिएटरकडून कॉपी करून त्याचं कंटेंट वगैरे घ्यायचं नाही, तर तो जे बोलतो त्याचा जो व्हिडिओ आहे त्यातलं जे स्ट्रक्चर आहे ते तुम्हाला कॉपी करायचं आहे की ते क्रिएटर सुरुवातीला हुक कसे देतात, हुक नंतर त्यांनी मिडल पार्ट कसा ठेवला आहे, मिडल पार्टमध्ये त्यांनी कोणत्या अशा ट्रिक सांगितल्या ज्याच्यामुळे ऑडियन्स थांबलेला आहे. आता हा एक अभ्यासाचा भाग झाला, याच्यावर पूर्ण डिटेल डीपमध्ये तुम्हाला एक्सप्लेन मी करेन नंतर, परंतु हे स्ट्रक्चर जे आहे व्हिडिओचं ते तुम्ही कॉपी करून तुमच्या व्हिडिओमध्ये घेऊ शकता. तर हा दुसरा पॉइंट देखील I hope की तुम्हाला व्यवस्थित समजलेला असेल की आपल्याला मोठ्या क्रिएटरला लगेच कॉपी करायचं नाही आहे. त्याच्यामुळे काय येतं, फ्रस्ट्रेशन येतं, कारण का त्यांच्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज असतात आणि आपल्याला असं वाटतं की आपला कंटेंट वीक आहे का, आपण कुठेतरी वीक आहोत का, आणि मग आपलं सेल्फ मोटिवेशन कुठेतरी ब्रेक होतं आणि मग आपण त्या लेवलला मोटिवेशन घेऊन चांगले व्हिडिओज बनवू शकत नाही. सो मोठ्या क्रिएटरला फॉलो करणं आत्ताच थांबवा. तिसरी महत्वाची जी गोष्ट आहे ती आहे थंबनेल आणि टायटलला पूर्णपणे इग्नोर करणं. जेव्हा जेव्हा मी चॅनल चेकिंगला घेत असते तेव्हा तेव्हा मला रिअलाइज होतं की खूप दिवस काम करूनही तुम्ही अजून थंबनेल त्याप्रमाणे दिले नाही आहेत आणि त्याच प्रकारे टायटलमध्येही जे थंबनेलवर असतं त्याच्या त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळंच तुमच्या टायटलमध्ये मला पाहायला मिळतं, म्हणजे तिथे सुसंगती कुठेच नाही जुळत आणि त्या कारणाने काय होतं की ऑडियन्सचा इंटरेस्ट तिथेच ब्रेक होतो. क्लिक करण्या अगोदरच ऑडियन्सचा जर ब्रेक इंटरेस्ट ब्रेक होत असेल तर तो तुमचा व्हिडिओ पुढे पाहिला जात नाही. आता खूप महत्वाची गोष्ट आहे, जे नवीन क्रिएटर आहे ज्यांना काहीच माहिती नाहीये थंबनेल म्हणजे काय, टायटल म्हणजे काय, तर त्यांनी एक व्हिडिओ ज्यावेळेस बनवाल तुम्ही त्यावेळेस तुम्हाला कळेल. आता त्या थंबनेल कसं बनवायचं त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर तुमचा थंबनेल ना खूप अट्रॅक्टिव्ह दिसला पाहिजे. Attractive in the sense what, की तुम काय असतं थंबनेलवर, एक फोटो असतो, त्याच्यानंतर टेक्स्ट असतं आणि बॅकग्राऊंड असतं आणि काही कलर कॉम्बिनेशन असतात. ह्या चार गोष्टी आपल्याला खूप व्यवस्थित फॉलो कराव्या लागतात. तुमचे जे थंबनेलवरचे फोटो असतात ना त्याच्यामध्ये असे एक्सप्रेस करा तुम्ही, तुम्हाला काय सांगायचं आहे ते फोटो बघून लोकांना कळलं पाहिजे. ठीक आहे, क्युरिओसिटी निर्माण झाली पाहिजे लोकांना बघण्यासाठी. तुमच्या थंबनेलवर तुम्ही जो काही टायटल लिहिलेला आहे त्याच्यामध्ये जे वर्ड्स आहेत, फॉन्ट जो आहे त्यांचा तो खूप बारीक बारीक लिहिलेला असतो, जो वाचण्यासाठी आपल्याला लिटरली असं बघावं लागतं, एकदम शांत राहून जवळ जाऊन बघावं लागतं. तर एवढं कुणाकडे वेळ नाहीये सध्या, त्याच्यामुळे खूप कमी शब्दांमध्ये असे बोल्ड अक्षरं लिहायला तुम्ही सुरुवात करा तुमच्या थंबनेलला. आणि एकच कॉम्बिनेशन काही लोकांना वापरताना पाहिलंय मी, बॅकग्राऊंडला पण येलो कलर आणि त्या फॉन्टचा पण येलो कलर, तर ते दिसणारच नाही ना, ते वाचताच येत नाही, रिडेबल नसतं ते. तर त्यामुळे तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरवर जेवढा जास्त भर देता येईल तेवढा भर द्या. आता ही खूप महत्वाची गोष्ट आहे, काही लोकांच्या तर व्हिडिओजला थंबनेलच नाहीये, कळणार कसं लोकांना की हा व्हिडिओ कोणत्या टॉपिकच्या रिलेटेड आहे. आता मला जर एखादा टॉपिक सर्च करून पाहायचा आहे, मी सर्च कितीही केला, तुमचा तो आला व्हिडिओ सर्चिंगमध्ये, तरीही मी तुमचा व्हिडिओ तो पाहणार नाही, कारण मी नंतर थंबनेल बघणार. ज्यावेळेस माझ्यासमोर व्हिडिओ येतात थंबनेलवर जे लिहिलेलं असतं ते पाहूनच आपण क्लिक करतो. त्यामुळे इथे फक्त इथे खूप सिरियस व्हा, कारण का सगळ्या गोष्टींचा सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट हा इथेच आहे. तुमचा व्हिडिओ कितीही चांगला असला, तुमच्या व्हिडिओमध्ये स्क्रिप्टिंग किती सुंदर केलं, ॲनिमेशन खूप सुंदर केलं, एक्सप्लेन खूप खूप एक छान तुम्ही डेमो दिलेला आहे आतमध्ये, परंतु तुमचा जर थंबनेल नाही आहे तर तिथपर्यंत लोक नाही येऊ शकणार. तर तुम्ही जे काही काम करत आहात मन लावून ते लोकांपर्यंत पोहोचावं अशी तुमची इच्छा असेल तर खूप असं जबरदस्त थंबनेल बनवायला शिका, ठीक आहे. तर I hope तिसरा पॉइंटही तुम्हाला समजलेला असेल. फोर्थ पॉइंट जो आहे तो आहे कंटिन्यू सबस्क्रायबर्सवर अटेन्शन आणि वॉच टाइमकडे दुर्लक्ष करणं. आता सबस्क्राईब करा, माझ्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा हे सांगणं खूप महत्वाचं आहे. सांगून तुमचा चॅनल सबस्क्राईब करतीलही लोक, परंतु तुमचा व्हिडिओ, तुम्ही जो एक व्हिडिओ बनवलेला आहे दहा बारा मिनिटांचा किंवा वीस मिनिटांचा, तो पूर्ण व्हिडिओ ऑडियन्सनी पाहाय पाहावं, त्यांना पाहायला लावणं हे खूप डिफिकल्ट टास्क आहे. आणि हे तुमच्यामध्ये केव्हा येणार, तुमच्याकडून ही गोष्ट पूर्ण केव्हा होणार, जेव्हा तुम्ही एक प्रोफेशनल कंटेंट क्रिएटर बनणार आहात. आता हे प्रोफेशनल कॉन्टेंट क्रिएटर बनणं का महत्वाचं आहे, कारण बघा युट्यूबचा बेसिक क्रायटेरिया एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तासांचा जर वॉच टाइम तुम्ही बघितला, दोघांना जर समोरासमोर ठेवलं तर खूप जास्त डिफिकल्ट गोष्ट जी आहे ती आहे चार हजार तासांचा वॉच टाइम कंप्लीट करणं. आणि ते तुम्हाला एका स्किलनेच येणार आहे. तुमच्याकडे ती स्किल पाहिजे आहे, ती कंटेंट क्रिएट करण्याची स्किल पाहिजे आहे, ज्यामुळे तुमचा व्हिडिओ पूर्ण पाहिला जाईल. हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगून ठेवते, जेणेकरून केव्हाही तुम्ही कंटेंट क्रिएट करायला घेणार आहात आता इथून पुढे, तेव्हा तुम्हाला माझे शब्द आठवले पाहिजेत. ताईंनी सांगितलेलं की आपल्याला प्रो लेवलचा कंटेंट क्रिएटर बनायचं आहे, जेणेकरून थांबून लोक आपण काय बोलत आहोत ते ऐकतील. तर का ऐकतील लोक तुमचं ते? तर लोकांना काय हवं असतं, त्यांच्या प्रॉब्लेमवर काहीतरी सोल्युशन हवं असतं, किंवा कोणताही प्रॉब्लेम जर तुम्ही लोकांना सांगत आहात तर लोक थांबतात, त्याचं सोल्युशन काय बघ आहे ते पाहण्यासाठी. मग अगोदर तुमच्या स्क्रिप्टमध्ये हुक आला पाहिजे, त्या हुकमध्ये तुम्ही सांगितलं पाहिजे की ह्या व्हिडिओमध्ये कोणकोणते प्रॉब्लेम्स आहेत.
प्रॉब्लेम सांगा तुम्ही, ठीक आहे. सगळं छान छान दाखवलं तर कुणी थांबणार नाही. लोकांना त्यांच्या लाईफमधले प्रॉब्लेम रिमूव्ह करायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला अगोदर हुक्समध्ये प्रॉब्लेम सांगायचे आहेत की असं असं तुमच्याकडे आहे तर ते तुम्हाला कशा प्रकारे आता बेनिफिट मिळणार आहे तर पुढे सांगते. आणि मग असे प्रश्न सांगा ना की त्यांची उत्तरं भन्नाट असली पाहिजेत आणि लोकांनी तो पूर्ण व्हिडिओ पाहायला तिथे थांबलंच पाहिजे. म्हणून सांगते, जास्त कॉन्सन्ट्रेट तुम्ही सबस्क्रायबर करू नका, सगळ्यात जास्त कॉन्सन्ट्रेट तुम्हाला करायचं आहे कंटेंट क्रिएट करण्यावर. तर ठीक आहे ना, खूप महत्वाचा पॉइंट आहे. आणि ही एक गोष्ट केली तर चार हजार तासांचा वॉच टाइम अगदी सहा ते सात महिन्यांमध्येच पूर्ण होणार आणि शंभर टक्के होणार. आणि पाच फिफ्थ पॉइंट, तुम्हाला काय वाटतं कोणता पॉइंट असेल हा? प्रत्येकालाच माहिती असतं की हा पॉइंट कोणता आहे, पण कोणी बोलायला मागत नाही, कारण का प्रत्येकामध्येच ती गोष्ट आहे. काय आहे? पेशन्स नसणे. ही गोष्ट प्रत्येकाकडेच आहे. माझ्याकडे ही सुरुवातीला होती, परंतु जेव्हा मी जाणून घेतलं की हे सगळं कसं वर्क होतं तेव्हा मी माझ्या पेशन्सवर कंट्रोल केला. ठीक आहे, यश कधी एका रात्रीमध्ये मिळत नाही. आणि याच पद्धतीने आपण म्हणतो ना, आपण आपलं कसं असतं, आपल्याला सगळं पटपट पाहिजे असतं, लगेच पाहिजे असतं, परंतु आपल्याला प्रयत्न करायचे नाहीत. आपल्याकडे दोन म्हणी आहेत, एक आहे देरे हरी खटल्यावरी, म्हणजे बसून राहायचं आणि देवाने दिलं पण पाहिजे आपल्याला आणि क्विकली दिलं पाहिजे, ओके. आणि दुसरी एक म्हण आहे ती कल करे सो आज कर, आज करे सो अब. मग तुम्ही एक म्हण फॉलो करता आणि दुसरीला कशी काही विसरता? तर जेव्हा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर यश पाहिजे असतं ना, तेव्हा तुम्हाला प्रयत्नही त्याच प्रमाणावर करावे लागतात. आता या ठिकाणी सांगते मी तुम्हाला, युट्यूबच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला फसवणारे एवढे लोक तुम्हाला भेटणार, परंतु तुम्हाला कळणार नाही की ते लोक आपल्याला फसवत आहेत. काही लोकांच्या थंबनेलवर असणार की एकाच दिवसात तुमचा चार हजार तासांचा वॉच टाइम पूर्ण करा, आणि ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एवढ्या इलिगल गोष्टी सांगितल्या जातात आणि त्या ट्रॅपमध्ये आल्यानंतर तुम्हाला म्हणजे एक आपला माइंडसेट बनून जातो की नाही, आपल्याला एकाच दिवसात यश मिळालं पाहिजे. तर असं नाहीये. युट्यूब ही एक प्रोसेस आहे, प्रोसेसनेच पुढे जायचं आहे. तर तुम्हाला जर सक्सेस व्हायचं आहे युट्यूबमध्ये तर तुम्हाला या कोणत्याही ट्रॅपमध्ये स्वतःला अडकवून घ्यायचं नाहीये. अगदी प्रामाणिकपणे प्रयत्न करायचा आहे. एक एक सबस्क्रायबर, लॉयल सबस्क्रायबर आपल्याला मिळाला पाहिजे, आपल्याशी जोडला गेला पाहिजे. आणि असं एक व्हिडिओ बनवून जर कुणाला यश मिळत असेल तर मला असं वाटतं की त्यांच्याकडे तो लॉयल सबस्क्रायबर फॅन बेस नसणार आहे आणि मग त्यांचा चॅनल किती दिवस पुढे ग्रो होणार आहे किंवा किती लेवलला तो जास्त ग्रो होणार आहे ते तुम्हाला माहितीच आहे. तर याच्यासाठी अशी अजिबात अपेक्षा करायची नाही की मला शॉर्ट्स जास्त टाकल्यामुळे लगेच यश मिळेल किंवा माझा एक व्हिडिओ असा प्रचंड व्हायरल गेल्यानंतर एकाच दिवसात मला यश मिळेल. ठीक आहे, मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे, ते तुमचे प्रामाणिक प्रयत्न असतील, परंतु अन्य इतरत्र दुसऱ्या मार्गाने किंवा चुकीच्या मार्गाने हे करण्याचा जर तुम्ही प्रयत्न कराल इतर कुणाचं ऐकून, तर मी तुम्हाला अगोदरच सावध करून ठेवते की असं काहीच आपल्याला या प्लॅटफॉर्मवर करायचं नाहीये, कारण का यूट्यूबच्या वाय टी स्टुडिओ डेस्कटॉप मोडमध्ये हे सगळे व्ह्यूज दिसतात की किती तुमचे पेड व्ह्यूज आहेत, ठीक आहे, किती तुम्ही इतरत्र मार्गाने घेत घेऊन आलेले व्ह्यूज आहेत आणि जेन्युइन ऑडियन्स म्हणजे तुमचा एक एक सबस्क्रायबर कशा पद्धतीने तुम्हाला मिळालेला आहे, हे सगळं ट्रॅक आपल्या यूट्यूबच्या वाय टी स्टुडिओमध्ये अनालिटिक्समध्ये अनालिटिक्समध्ये आपल्याला ते कळत असतं. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही समजून जा की किती बारीक बारीक गोष्टी आपल्या यूट्यूबकडे जात असतात. तर ठीक आहे, आता हे झाल्या मिस्टेक ज्या तुम्हाला करायच्या नाही आहेत आणि ह्या मिस्टेक जर तुम्ही अवॉइड केला तर डेफिनेटली एका वर्षाच्या आत तुमचं चॅनल हे ग्रो होणार आहे. मी तुम्हाला कमी दिवसांची अपेक्षा देत नाहीये, पण तुम्ही काय करा, ऍटलिस्ट शंभर व्हिडिओ स्वतःसाठी द्या. त्यातली जे वीस व्हिडिओ असतील पहिले बेसिक, ते असं समजा की तुम्ही शिकण्यासाठी, स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी आणि असेच म्हणजे त्याच्यावर व्ह्यूज जरी नाही आला तरी असं पॅनिक व्हायचं नाही किंवा असं सॅड व्हायचं नाही. तर तिथून पुढे मग बघायचं की एक एक व्हिडिओ कसा इम्प्रूव्ह, आणि हे सगळे सांगितलेले पॉईंट जर तुम्ही त्या व्हिडिओत फॉलो केले तर मला असं वाटतं की यश मिळण्यापासून तुम्हाला कुणीही थांबवू शकणार नाही. तर ऑल the best. ह्या दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या सगळ्यांचं चॅनल अगदी व्यवस्थित मार्गाने आणि प्रामाणिक प्रयत्नांनी ग्रो होऊ देत आणि सगळ्यांना मोनिटायझेशन मिळून जाऊ देत. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगते, पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढे असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.